नवीन सरकारची स्थापना झाली, ज्यामुळे गोरगरीब जनतेसाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे. हे जे नियम आहे रेशन कार्डवर आहेत. पांढऱ्या, पिवळ्या, केशरी रेशन कार्डाच्या नियमांमध्ये आता 5 बदल करण्यात आलेले आहेत. यामध्ये एक असा सुखद नियम आहे की ज्याच्या माध्यमातून रेशन कार्डवर आता पैसे पण मिळणार आहेत. 5 नियम असे आहेत की ज्यामध्ये 3 नियम हे धक्कादायक असून 2 नियम अतिशय आनंददायी आहेत. त्यामुळे जाणून घेणार आहोत कोणते 5 नियम लागू केलेले आहेत. लक्ष देऊन हा व्हिडिओ पहा. तुमच्याकडे पांढरे, पिवळे किंवा केशरी कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे आत्ताच कमेंट करा. तर तुमच्यासाठी 5 नियमांविषयी आपण माहिती देतोय जे लागू करण्यात आलेले आहेत. काही नियम जुनेच होते, काही नियमात बदल करून नियम बदललेले आहेत. पण नियमांमध्ये एक नियम इतका विशेष आहे की ज्याच्या माध्यमातून रेशन कार्डवर आता पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर पैसे मिळण्याचा काय नियम आहेत? अतिशय आनंददायी 2 नियम आणि अतिशय धक्कादायक 3 नियम लक्ष देऊन बघा. 5 नियम लागू केले बघा. रेशन कार्डच्या नियमांमध्ये झालाय मोठा बदल. राज्यातील लाखो रेशन कार्ड धारकांची चिंता करायला लावणारे 3 नियम आले आहेत. 5 नियम बदल आहेत, यांमधले 2 नियम दिलासा देणारे असून 3 नियम धक्का देणारे आहेत. तुमच्यासाठी पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर हे नियम शेवटपर्यंत पहा. हे जर नियम तुम्ही पाहिले नाही तर रेशन कार्डवर जे पैसे तुम्हाला मिळू शकतात ते तर मिळणार नाहीत, कदाचित अनेक लाभ देखील तुम्ही गमावून बसाल. पुढे चालू होणाऱ्या योजनांना देखील तुम्ही पात्र होणार नाही. हे नियम बदलल्याने आता रेशन कार्ड धारकांना चाप बसणार आहे, तर काहींना दिलासा देखील मिळणार आहे. कारण की रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना आता पैसे येणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना जसे पैसे देतात तशा प्रकारे आता रेशन कार्डवर देखील पैसे देणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आम्ही आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. 2 नियम पाहून तुम्हाला खूप आनंद होणार आहे, कारण की सरकारची सूचना आहे. नवीन सरकार आलंय, स्थापना झाली आणि 5 महत्त्वपूर्ण नियम लागू केले, ज्यामुळे तुमच्याकडे पिवळे, केशरी किंवा पांढरं रेशन कार्ड असेल आणि तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ तर अतिशय महत्त्वाचा असणार आहे. लक्ष देऊन बघा. आजही राज्यातील भटक्या विमुक्त जमाती प्रवर्गातील तसेच अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांना रेशन कार्ड मिळाले नाही. भटक्या विमुक्त जमातीतील सरकारच्या योजनेअंतर्गत दिले जाणाऱ्या अन्नधान्याची सर्वाधिक गरज आहे. गरीब लोक गावोगावी भटकंती करत असल्यामुळे किंवा इतर गरीब लोक जे आहेत ते त्यांना देखील दिलासा मिळतोय. तुमच्याकडे पिवळे, पांढरे, केशरी यापैकी कोणतंही रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ कृपया लक्षपूर्वक बघा. 5 नियम ज्यामध्ये 3 धक्कादायक तर 2 अतिशय आनंददायी. लक्ष देऊन पहा. पुढील वर्षात म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्येच हा पैशांचा लाभ तुमच्या खात्यात जमा होईल. हा लाभ कसा मिळवायचा? एक म्हणजे पहा, भरपूर लोक असे आहेत की एका गावातून दुसऱ्या गावी जातात, ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे. अशा लोकांकडे रहिवासी दाखला उपलब्ध नसतो, बऱ्याच वेळा कुठले पुरावे नसतात आणि बऱ्याच वेळा त्यांच्याकडे रेशन कार्ड देखील नसतं. तर अशा लोकांना त्या ठिकाणी ही बातमी जी आहे तर ती खूप आनंदायची आहे. आता पहा, स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येत असणारे धान्य जे असणार आहे ते जरी तुम्ही घेत असाल तर कमेंट करून कळवा तुम्हाला किती धान्य मिळत आहे, तुमच्या रेशन कार्डवर किती लोकांची नावे आहेत. लक्षात घ्या, रेशन कार्डवर जर एकदा जरी धान्य घेतलं असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की 5 नियम कोणते लागू केले आहेत त्याची माहिती लगेच घेऊयात. आत्ताचे तुम्ही धान्य या महिन्यात घेतल्यास ते धान्य तुम्हाला पुढच्या महिन्यात दिले जात होते, पण सरकारकडून हा नियम बंद केला जाणार आहे. पहिला नियम बदलला तो म्हणजे परिपत्रक जाहीर केलं की तुम्हाला ज्या महिन्याचं धान्य आलं आहे ते त्याच महिन्यात घ्यावं लागणार आहे. असा नियम अन्न व नागरी पुरवठा खात्याकडून राबवण्यात येणार आहे. आता उर्वरित अन्नधान्य होणारा काळा बाजार रोखणे यामुळे शक्य होणार आहे. लक्ष देऊन पहा काय होत आहे पहिल्या नियमामध्ये. आता रेशन कार्डवरची तुमचं जर धान्य घ्यायचं तुम्ही विसरला आणि जे पुढच्या महिन्यात तुम्हाला दिलं जात होतं पण ते आता बदलणार आहे. कधी बदलणार हा नियम? अखेर याचा निर्णय आता झालेला आहे. आता तुम्हाला या महिन्याचं धान्य याच महिन्यात, उदाहरणार्थ डिसेंबर महिन्याचं धान्य डिसेंबरमध्ये, जानेवारीचं जानेवारीमध्ये, ते जर तुम्ही पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरचं जानेवारीत आणि जानेवारीचं फेब्रुवारीमध्ये घ्यायला गेले तर कदाचित तुम्हाला धान्य मिळणार नाही. आता नियम बदलले आहेत. हा पहिला नियम. अजून 2 धक्कादायक नियम आहेत ज्यामध्ये थोडंसं तुम्हाला दुःख होईल, पण पुढचे क्रमांक 4 आणि 5 नंबरचे जे नियम आहेत तर त्याने तुम्ही आनंद झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की रेशन कार्डवर आता पैसे मिळायला सुरुवात. कसे मिळवायचे पैसे डायरेक्ट बँक खात्यात, त्याविषयीचे शेवटचे 2 नियम आहेत. आता पहा, जे असे नियम आहेत की राशन दुकानदारांसाठी आता एक नवीन सूचना आली आहेत. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना काही महत्त्वाचे सूचना परिपत्रकाद्वारे ज्या सूचना आहेत त्या पाठवण्यात आल्या आहेत. आता आपण पाहतो की धारकांना प्रति व्यक्ती 2 किलो गहू, 3 किलो तांदूळ दिले जातात, मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नाही. आता इथे पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही धान्य घेत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना. आता पहा, हा दुसरा नियम आहे, त्यानंतर तिसरा, पण चौथा आणि पाचवा नियम खूप आनंददायी आहे. तो पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण ही बातमी जी होती ती खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक जे आहे तर त्यानुसार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे. आता बघा, अशी परवानगी दुकानदारांना सरकारने दिली आहे, परंतु कारणामुळे शिल्लक अन्नधान्य साठा व इतर जसे जे अतिरिक्त धान्याचा साठा आहे याची बेरीज करण्याचे काम यापूर्वी रेशन विक्रेत्याला करावे लागत होते. बघा, याचा निर्णय झाला आहे. पुढील 5 नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता पहा, 2 झाले, 3 राहिले पहा, पण चौथा आणि पाचवा नियम अत्यंत जबरदस्त आहे. आता पहा, या कारणामुळे काय व्हायचा, बराचसा काळा बाजार व्हायचा, दुकानदारांच्या माध्यमातून काळा बाजार व्हायचा, दुकानं धान्याची विक्री बंद करणे असल्यामुळे शिल्लक धान्याचा सर्व हिशोब तालुक्याचे किंवा शहराच्या अन्नधान्य वितरक अधिकाऱ्यासह जिल्ह्याच्या पुरवठा अधिकाऱ्यांना द्यावे लागत होते. यातून असे स्पष्ट होते ते त्या नियमामुळे अडचणी निर्माण होत आहेत. यामुळे आता हा नियम बदलून टाकला आणि यामुळे कोणता बदल झाला आहे बघा, ज्यामुळे पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्ही स्वस्त धान्य दुकानातून धान्य घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. लक्ष देऊन पहा कोणता नियम आलेला आहे. काळा बाजार रोखण्यासाठी काही तरतूद ही नवीन नियम लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत स्वस्त धान्य वितरणातील
त्या वितरणाबाबत चर्चा चालू झाली आणि लाभार्थ्यांचे धान्य घेण्याचे राहिले असेल तर धान्य घेण्यासाठी पुढील महिन्याच्या 7 तारखेपर्यंत मुदत देण्याच्या ऐवजी महिन्यातच धान्य घेण्याची सक्ती करण्यात यावी. म्हणूनच आता लक्षात घ्या की तुम्ही जर धान्य घेत असाल तर ज्या महिन्याचं धान्य त्याच महिन्यात घेण्याची शक्यतो तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सोबतच तेवढ्याच प्रमाणात धान्याचा कोटा रास्त धान्य दुकानदाराकडे देण्यात येणार आहे, कारण की राज्यातील धान्याचा होणारा काळाबाजार रोखता येणार आहे. पहा, पूर्वी व्हायचं काय की धान्य राहून जायचं आणि काळाबाजार त्यामध्ये व्हायचा. पण आता अजून एक सावधान करणारी नियम आहे, सावधान करणारा जो अतिशय महत्त्वाचा तिसरा नियम आहे. पहा, हा नियम झाला की पुढचे दोन खूप आनंददायी निर्णय आहे. आता पहा, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील तुम्ही जर रेशन कार्ड घेतलं असेल, तुम्ही जर तुमची परिस्थिती खूप चांगली आहे, तुमचं उत्पन्नही चांगलं आहे, घरामध्ये नोकर वर्ग आहे आणि तरी देखील रेशन जर तुम्ही घेत असाल तर तुमचं रेशन कार्ड रद्द होऊ शकतं, तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते. लक्षात घ्या, जे मोफत धान्य वाटप सुरू केलं होतं तर त्याचे सर्व पैसे तुमच्याकडून वसूल केले जाऊ शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमची जर परिस्थिती चांगली असेल तर तिसरा नियम तुमच्यासाठी आहे. परिस्थिती चांगली असूनही तुम्ही रेशन कार्ड जर घेत असाल, रेशन घेत असाल, रेशन कार्डवरच्या योजनांचा लाभ घेत असाल, बरेचसे असे आहे की गडगंज संपत्ती आहे तरी देखील पिवळं रेशन कार्ड असतं, पण त्यावर धान्य घेतलं जातं, तर त्यांना एक त्या ठिकाणी एक असे आवाहन करण्यात आलेलं आहे की रेशन कार्ड त्यांनी जे आहे पुरवठा अधिकाऱ्याकडे सबमिट करावं, ते रद्द करून घेण्याची त्यांनी विनंती करावी एक अर्ज भरून, जेणेकरून ज्याला गरज आहे त्यालाच रेशन मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सरकारकडून लाखो रेशनधारकांना मोफत रेशन दिलं जातं, त्याबरोबर नवीन नियमानुसार आता तुम्हाला पैसे वाटप देखील केले जाणार आहेत. पहा, यावर्षी म्हणजेच 2024 मध्ये रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन देण्यात येण्याचं जाहीर केलं गेलं होतं, परंतु ते दिलं गेलं नव्हतं. आता ते मोफत रेशन तुम्हाला यासोबत पैसे देखील मिळणार आहेत. बघा, आता सरकार काही नियम लागू करणार आहे, यामध्ये अपात्र लोकही मोफत रेशनचा फायदा घेत असल्याचं आढळून आलंय. आता त्यांच्यावर मोठी कारवाई करण्यात येणार आहे. जे लोक पात्र आहेत, खरोखर पात्र आहेत, अशाच लोकांना मोफत रेशन मिळेल. बाकीच्यांनी आपलं रेशन कार्ड स्वतः रद्द करावं असं आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. जर तुमची परिस्थिती खूप चांगली असेल, रेशन कार्डाचे लाभ घेण्याची तुम्हाला गरज नसेल, तर नक्कीच तुम्ही तुमचं कार्ड जे आहे अन्न पुरवठा विभागाकडे जमा करा आणि जेणेकरून हे होणार नाही तर मग कारवाई होणार. कारण काय होतंय की नियम काय सांगतो की स्वतःच्या उत्पन्नातून 100 वर्ग मीटरपेक्षा जास्त जमीन घेतली, गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, लायसन्स असेल पिस्तुलाचं, तर 3 लाखाहून जास्त उत्पन्न असेल खेड्यामध्ये, तर तुम्ही त्या ठिकाणी यासाठी पात्र नाहीये, तर तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे ते सरेंडर करा किंवा जमा करून टाका, अन्यथा कारवाई होऊ शकते. याचं परिपत्रक निघालंय, आता सावधान व्हा. तुमची परिस्थिती चांगली असेल, जर चेकिंग झालं तर तुमचं कार्ड तर रद्द होईलच, पण कारवाई देखील होणार आहे.
केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यामध्ये मोठा निर्णय घेऊ शकते. ज्यांची आर्थिक क्षमता चांगली आहे, ज्यांची परिस्थिती खूप चांगली आहे आणि गोरगरिबांसाठीचं रेशन जर ते तुम्ही घेत असाल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी हे सबमिट करून द्यावं, जमा करून द्यावं, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी याच्यामध्ये फायदा होणार आहे. आता पहा, याबद्दल एक शेवटी GR जो आहे, जो GR देखील यामध्ये असणार आहे, तो GR देखील तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. आता पैशांसाठी कोणते कोणते जिल्हे पात्र आहेत? आता बघा, एक GR आला होता की 14 जिल्हे पात्र ठरणार आहे. 14 जिल्ह्यातील रेशन धारकांना पैसे मिळणार आहेत. ते जिल्हे कुठले आहेत बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, त्याचबरोबर परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा या 14 जिल्ह्यांना धान्य मिळणार नसून त्याऐवजी त्या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत अशी घोषणा झाली होती. त्यामुळे हे 14 जिल्ह्यांना जवळपास पैसे याच्यामध्ये दिले जाणार आहे अशी घोषणा देखील सरकारच्या माध्यमातून पूर्वी झाली होती. तर नक्कीच हे जे जिल्हे लिस्ट दाखवली सांगितली होती, तर या जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुरळीतपणे रेशनचं वाटप हे सुरूच राहणार आहे. तर त्यामुळे तुम्ही या जिल्ह्यातून असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या रेशन धारकांकडे जाऊन पैशांची विचारणा करू शकता, कारण की याचा GR म्हणजेच शासन निर्णय देखील त्या ठिकाणी आला होता, ज्यामुळे तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. तर तुम्ही लवकरात लवकर आपलं कार्ड घेऊन, आधार कार्ड घेऊन त्या ठिकाणी रेशन कार्ड, आधार कार्ड घेऊन जायचं आहे. तिथे जाऊन सगळ्यात आधी KYC करायची आहे. पहा, KYC करणं खूप गरजेचं आहे. KYC केल्यानंतरच तुम्हाला पैसे येत असतात, त्यामुळे KYC तातडीनं करून घ्या आणि लगेचच तुम्ही या ठिकाणी हे सर्व गोष्टी करू शकता. तर ही होती अपडेट. अशा नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात, तुम्हाला रेशन कार्डवर आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहेत, रेशन कार्डच्या कुठल्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे, घेण्याविषयी माहिती पाहिजे आहे, कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ करू. कमेंट करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माहिती सांगण्याच्या नादात हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल त्याबद्दल क्षमा आम्ही मागत आहोत, पण सर्व माहिती एकदाच सांगायची म्हटलं तर व्हिडिओ लांब होतोच, तर त्याविषयी दिलगिरी व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.